हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लग्नाच्या दुसऱ्या दिवशी हळद उतरवण्याचा कार्यक्रम असतो. तर छान मस्त इथे डेकोरेशन केलं होतं फुलांनी आणि मागेही कुणाल पूजा नाव लिहिलेले. तर बऱ्याच ताईंनी विचारलं की गणेश आणि कुणाल दोन्हीही नावे, तर दोन्हीही नावे आहे त्यांचे. तर गुणा कुणाल पण आहे आणि गणेश पण आहे. आणि इथे मस्त असं ब घंगाळं ठेवलेले आहे, त्यामध्ये मस्त गुलाबाच्या पाकळ्या टाकलेले आहे, पाणी टाकलेले आहे. आणि हे हळद उतरवण्याचे, तर आमच्याकडे असे ना हळद उतरवायच्या दिवशी ना खेळ खेळले जातात. म्हणजे हातामध्ये ना सुपारी ठेवली जाते आणि ती नवरीने सोडायची असते आणि नवरदेवांनीही सोडायची असते. तर असे पाच वेळा असतो. तर ही पूर्वीपासून चालू आहे आणि खूप मजा येते आणि बघायला पण आहे ना आजूबाजूचे येतात, कारण खरंच हे बघण्यासारखे कार्यक्रम येतात, खूप हसतो. सगळे काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, तर बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओचा आनंद घ्या.
अशा हातात दिली तरी चालेल. नाही, ते असे नीट पकडायला तर पाहिजे.
नाही सुटत नाही.
दोन बोटाने अंगठा
सोड ना दोन
तुझा फोटो अजून पाहतो आपल्याच धरेल
सोपटला पाहिजे.
तू पण चांगलं ते दोन बोटात धरलेली बाबा, बोट खाली आहे.
असेल. तो हात नका वाटत तुझ्या काय मध्ये काय हा.
झाले पाच.
देवदर्शन करायचे संध्याकाळी होईल असं का बसतो. अगं
जिला बोललं तुझी सत्ता संपायला लागली आता.
हा, एकच हातात हा.
ए पूजा, तू एकच हात लावायचा, दोन हाताने नाही.
नाही दोन मी पोरी कोणीच ए नाही पोरीच
हे लगेच हिरो पडत.
अरे.
एकदा असं, एकदा असं, एकदा असं, एकदा असं. जाऊ, एकदा असं, एकदा असं.
नाही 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 हा मा ये ये.
ए ते असं करून खिचून गेले.
असं थोडी राहतंय.
हा.
तर पाच वेळा मुलगा करतो, पाच वेळा मुलगी करते, हातामध्ये सुपारी पकडते आणि नवरदेव असतो ना तो एकाच हाताने सोडतो आणि नवरी दोन हात लावते. तर सुपारीचा कार्यक्रम झाल्यानंतर अंगठीचा, तर अंगठी अशी पाण्यामध्ये टाकायची, कुंकवाचं पाणी केलेलं असतं आणि जे पटकन सापडेल ते विनर, असाही अंगठीचा कार्यक्रम. त्यानंतर खोबरं खाऊन येण्याचं, थुंकण्याचा, तर ते थुंकण्याचं पण आहे ना पहिल्यापासून चालू आहे, खोबऱ्याचं चावायचं आणि ते नंतर थुकायचं आणि त्यानंतर आंघोळ, पाच तांबे नवरीने घालायचे, पाच तांबे नवरदेवाने घालायचे, असं आमच्याकडे हळद उतरवण्याच्या कार्यक्रमामध्ये केलं जातं. तर चला तुमच्यासोबतही शेअर केलं, कसं वाटतंय, मजा येते ना बघून, तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा भेटले भेटले भेटले.
दोघे हाताची
ए बांगडा बाजूला, ए बांगडा बाजूला,
ए तो
बांगडा बाजूला. अरे अरे भेटली भेटली पाहिजे वरती. अरे गण्या वरती आले खालती. अरे इकडे इकडे इकडे.
अरे फुलाव तर ते फुलावर.
अरे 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 हा तिथे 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 तिथे.
ए
अरे हळू रे. अरे घे ना लवकर.
नाही नाही नाही,
दगडा दगडा रे.
ते बघ तिकडे. डोळे दाखा.
आधीच्या आदल्या दिवशी
नाही नाही, डोळे दा- अगं पा- फिरून घे नंतर.
हे बघ
नको, तू अशी फिरून घे टाकल्यावर.
किती मागून
हा मग तू खाली फिरून घे ना.
म्हणजे अगं किती वाजले काय बरं
हा बरोबर. टाकडा गेला
अगं पण फिरून घे ना पाणी.
पाणी फिरत
अगं ऐक ना, ऐक ना, ए ए डिंबी ताई, अंगठी टाक आणि फिरव, मग त्यांना शोधायला लागेल.
पहिले पाणी फिरत असत ना. किती चांगले देते काय
ए तू नाही, तू नाही.
सगळं काय म्हणा
थांबा थांबा, हा तू सोड.
चलो वन टू थ्री स्टार्ट.
आता बंद कर.
ए नशा केली.
अरे
अरे
हा.
मुद्दामून करते का?
अरे फोकस फोकस कर फोकस.
आत्तापासून हरायला लागला.
मागे रे रे कुमार मागे ते मागे. ए पहिले मी जिंकलोय.
गणेश जिंकला.
हा थांब, तू कर रे कर.
घुसमळायची.
हा, हा.
ए, तुला काय झालं?
आणि त्यानंतर जे आपण काकण बांधतो ना का, तर तेही सोडलं जातं हळदीच्या दिवशीच. तर नवरीना नवरदेवाचं सोडते आणि नवरदेव नवरीचा सोडतो. तर हे झाल्यानंतर पाच तांबे नवरी प नवरदेवावर ट पाणी टाकते आणि पाच तांबे न नवरदेव नवरीवर टा टाकते. तर असा हळद उतरवण्याचा कार्यक्रम होतो. तर हाच खेळ आहे ना, तर असाच त्यांनी सांगितलं. आणि हा तर म्हणजे नव ऋतुपूजाने ना डोळे बंद केलेले होते आणि मागून आहे ना त्यांच्या कोणी पण यायचं, म्हणजे सासूबाई नणंदबाई कोणीही यायचं आणि दाजींचा हात धरून ना त्याचे पाठीला मारायचे आणि ओळखायला लावायचे तर कोणाचा हात आहे. असाही एक गेम झाला, खूप मजा आली पण.
थांबा, हा, या आता. या, या, कोणाचं या पटकन.
या या चान्स मारा.
आले का? थांबा.
तू नाही हा
ओळख.
कोणी मारला पूजा?
सांग लवकर.
साऊनी मारला.
नाही नाही, रॉंग रॉंग.
या या त्याला
डोळे बंदच ठेव.
सासूबाईंनी.
हरली हरली.
वहिनींनी मारली.
अच्छा.
डोळे पण जा, तिचे डोळे जा.
आता लय जोरात बसणार आहे बापरे.
ओ
बापरे.
डायरेक्ट
बोल आधी ताईंनी.
ए तुला हिंट पण देऊ चल.
कसं काय
जास्त बडबड करणार.
ए, जास्त बडबड करणार. मिश्री लावणार आहे.
मिश्री लावणार आहे, मिश्री. मिश्री लावणार आहे.
बापरे.
सगळ्यात जास्त जीव लावणार आहे.
आई. आजी पाहिलं का आजी?
आईला पाहिलं होतं.
नाही नाही.
आई म्हणजे ती उल्हासनगर आई म्हटली वाटतं.
कोणती आई का उल्हासनगरवाली का तुझी सासू? आजी का?
अहो, आई.
आईलाच म्हणते आई, मला मम्मी म्हणतात.
आता कोण होतं मग?
चला, पूजा मस्त रेडी झाली आता.
भाजीपाला न्यायचा आहे का?
चल, दर्शनाला चाललोय आता आम्ही.
आमच्या इथे बरोबर नाही. हा घेतलं.
हा.
पाय भेटतो पण पाय.
काय मुंबईला नाही अहो, इकडून एवढा लांबून ट्रान्सफर होत होतो, त्याच्यामुळे मग तिथपर्यंत येईपर्यंत थोडा हेच होत.
हळद उतरवल्यानंतर आहे ना देवदर्शनाला जातात आपल्या गावातील. तर लहानी मावशी, मी, दाजी आणि पूजा देवदर्शनासाठी आलोय. तर इकडे ना त्यांच्या मळ्याकडे ना, तर वा आपल्या मळ्यामध्ये आपलं देवाचं स्थान असतं ना, तर त्यांना दर्शनाला यायचं होतं. तर इकडेच आहे ना, म्हणजे दुबेर रोडकडेच आहे हे मंदिर, तिकडे आलो आणि इथे महादेवाचंही मंदिर होतं. तर ते वावरामध्ये गेले होते तोपर्यंत आम्ही इथे ना देवाचं दर्शन घेतलं, थोडं फोटोशूटही केलं. तर लहानी मावशी आणि मी आलेली होती ना तिच्यासोबत, ते आणि वावरामध्ये गेलेले होते दर्शनासाठी. आणि त्यानंतर इथे तेही आले. पण आज एक अचानक एक गोष्ट घडली, ती तुम्हाला सांगायची होती, ते काही शूट केलं नाही कारण आम्ही ना फोटोशूट करत होतो. तर मावशीच्या हाता गळ्यामध्ये पर्स दिसली असेल तुम्हाला, तर फोटोशूट करताना ना ती तिथेच राहून गेली होती. आणि आम्ही सिन्नरला गेल्यानंतर आम्हाला त्याची आठवण आली झाली आणि त्या पर्समध्ये ना आमचे फोन होते. तर एक म्हणजे तिथे आम्ही गेलो ना तर ते एक बाबा बोलले होते की आरतीसाठी थांबा, पण आम्ही म्हटलो वेळ होईल, अंधार होईल, तर लवकर निघून जाऊ. तर आम्ही आरतीसाठी काही थांबलो नाही आणि आम्हाला पर्सची आठवण आहे ना आरतीच्या वेळेतच आली आणि आम्ही ना पुन्हा रिटर्न आलो ना पर्स घेण्यासाठी, तर आरतीच्या वेळेतच आलो आणि देवाची आरती करूनच गेलो. हे असं एक अचानक घडलं आमच्यासोबत. तर म्हटले चला नशिबात आपल्या आरती होती, म्हटले तुमच्यासोबतही शेअर करू, कारण खूप जास्त घाबरलो होतो. कारण माझा हा फोन आहे ना ज्याने मी शूट घेते तोच फोन त्या पर्समध्ये होता, मावशीचाही होता आणि मावशीचे काही पैसे दागिनेही होते. तर म्हटले हरवली असते तर सगळं फोन वगैरे गेलं असतं, पण म्हटले देवाचीच लीला की देवाला देवीच्या आरत्या आरतीला आम्ही पाहिजे होतो, त्यामुळे पर्स तिथे राहिली, विसरलो. आणि मावशी म्हणते मी दोन दिवस लग्नामध्ये घेऊन फिरत होते, कधीच विसरले नाही. तर आम्हाला पुन्हा या मंदिरामध्ये यायला लागलं. पुन्हा आम्ही आधी आधी या द देवाच्या पाया पडलो, त्यानंतर सिन्नरला गेलो आणि सिन्नर आणि यामध्ये आहे म्हणजे पंधरा वीस मिनटं लागतात जायला. पुन्हा आम्ही सिन्नरवरून आम्हाला आठवण झाल्यानंतर आम्ही पुन्हा इकडे आलो आणि ती पर्स जिथे होती ना तिथेच होती. म्हटले चला तुमच्यासोबतही आपण शेअर करू. तर आता चला आम्ही आता निघालो आहे सिन्नरला आणि अंधार पडल्यानंतर तुम्हाला पुन्हा याच मंदिरामध्ये आम्ही दिसेल. तर हे आहे आता सिन्नरमधलं मोठं गणपती बाप्पाचे मंदिर. तर खूप छान अशी गणपतीची मूर्ती आहे मोठी. तर बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे. तर तर हे बघा इथं दर्शन झाल्यानंतर बाकीचं काही शूट घेतलं नाही, तर मी हे सगळे काही शूट आहे ना पूजाच्या फोनमध्ये घेत होते, कारण माझ्या फोनची मेमरी फुल झालेली होती, त्यामुळे माझा फोन मी मावशीच्या पर्समध्ये ठेवलेला होता आणि तीच पर्स तिथे विसरून आलो होतो. हे बघा आता आम्ही आल्यानंतर आहे ना इथे आरतीच चालू होती आणि गेल्या गेल्या आहे ना मावशीने आरती घेतली आणि पूजा आणि दाजींनीही जोडीने आरती घेतली. तर देवाला हिनं त्यांच्या नवीन जोडी आहे ना तर त्यांच्याच हाताने आरती हवी असेल म्हणून असं काही घडलं. तर आता पुन्हा आम्ही सिन्नरला आलो आहे, कारण आम्ही बांगड्या म्हणजे आता चुडा उतरवायचा असतो ना, तर पुन्हा त्या मंदिरातून आम्ही पुन्हा सिन्नरला आलो आणि इथे चुडा उतरवती पूजा. तर आता लाल कलरचा चुडा घातला पूजाने आणि त्यानंतर आम्हालाही बांगड्या भरल्या, तर करवली जातात ना त्यांनाही बांगड्या भरल्या जातात. तर इथेच सगळ्यांनी आम्ही दोघींनीही तिघींनीही बांगड्या भरल्या. त्यानंतर गावाबाहेरची देवी आहे ना तिथेही दर्शनाला जायचं होतं, तिथेही दर्शनाला गेलो. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
त्याच्या लवरांना लगेच काढायचे.
नक्की का?
हा, एकच डझन भरत आहे, जास्त नाही.
ते बाई तुला किती पाहिजे? तुला तेवढं बरोबर ना.
एवढ्या एवढं किती बसेल?
हिचा हात बरा एवढा बरा बरा. आता हिने घातलं पाहिजे नुसतं बरं का.
घालेल मी. मला काही काढून ठेव.
तर मी मम्मीच्या घरी गेली होती थोडा वेळ, कारण saee इथे राह राहायचीच नाही ना, तर तिच्याकडे चक्कर मारायला मला जायला लागायचं. तोपर्यंत यांचा सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे झालेला होता. आणि ह्या पूजाच्या मामा सासूबाई आहे त्या मुंबईलाच राहतात. आणि आता पूजा आता जेवायला घेते पुढे. तर आमच्याकडे ना नवरी ना चुडा उतरेपर्यंत घरामध्ये काम करत नाही, तर चुडा उतरल्यानंतर थोडंफार. तर आता सगळेजण पुढे जेवायला घेतोय आणि जेवण झाल्यानंतर मस्त पूजाला आलेले गिफ्ट ओपन करणार आहे. तर तुम्हालाही बघायला आवडेल ना. तर पूजाला लग्नामध्ये ना काय काय गिफ्ट आले, तर जास्त मस्त छान असे फोटो फ्रेम आले, खूप भारी भारी सगळे गिफ्ट खूप छान आहे, मस्त आहे. जरा चला बघत राहा व्हिडिओ.
इथं फोटो आपले फोटो टाकू शकतो आपण.
हा, इथे टाकू. नाही, फॅमिली नाही रे.
Memory memory.
त्या बापाचे फोटो बनवून आणायचे.
हे घड्याळ आहे आणि इथं आपले फोटो आपण टाकू, असं आहे ते.
तर जेवढं मला तुमच्यासोबत शेअर करता आलं ना तेवढं तुमच्यासोबत शेअर केले. आणखी खूप छान मस्त गिफ्ट होते, पण फोनचे ना स्टोरेज फुल झालं, त्यामुळे जास्त काही शूट घेता नाही आलं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.